सदाशिव नामदेव कटरे, राहणार महमदाबाद, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. हाताशी आलेला कांदा पीक असू द्या, मका असू द्या, सूर्यफूल पाण्यात आहे, मका पाण्यात आहे, कांदा सगळा नासून गेलाय 2 एकर. आणि हे गेले 2-3 वर्ष अध्यक्ष ह्या पीक विम्यासाठी पाठपुरावा करतात, पण सरकार याच्याकडे भोसे गटाकडे दुर्लक्ष करते. आम्हाला पीक विमा मिळत नाही. आता सुद्धा ही कंडिशन बघा, पूर्ण कांदा नासलेला आहे. तर यासाठी शेतकऱ्याला लवकरात लवकर सरकारनं न्याय द्यावा आणि ह्यांचं जे नुकसान झालंय ते मिळावं, अशी आमची सरकारला एक हात जोडून विनंती आहे. हात जोडून विनंती आहे सरकारनं आमच्याकडे बघावं. मका गेल्या, सूर्यफूल गेल्या, कांदा गेलाय, खर्च गेलेला सुद्धा निघत नाही. त्यासाठी सरकारनं कृपया करून आमच्या शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं आणि आम्हाला अनुदान लवकर मिळावं, अशी सरकारला हात जोडून विनंती. नमस्कार, विलास महादेव कटरे, राहणार ममदाबाद, पोस्ट वन्नूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. साहेब, आम्ही कांदे, सूर्यफूल, मका ह्यात काय परवडत नाही म्हणून ह्या वर्षी आम्ही गाजरं केली. ते गाजरं बी पावसामुळं हा बघा थोडके काढले, थोडे राहिले, पावसामुळे सगळं नासून गेले. तर बाकी पिकांना रेट दर नाही म्हणून आम्ही गाजरं केले. त्या गाजराचं बी कंडिशन ही आहे. तर आम्हाला आता ॲक्च्युली आत्महत्या करायचा प्रसंग आलाय. तर आमचे पुरोगामी पत्रकार महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष शिरशल्य हत्ताळे यांनी बार बार पुरावा देऊन शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा म्हणून प्रयत्न केला, पण सरकारनं भोसे गट वगळला. तर आता ही नुकसान भरपाई तर सरकारनं लवकरात लवकर द्यावं, नाहीतर आम्ही पुरोगामी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष शिरशल्य हत्ताळे यांना घेऊन आम्ही मंत्रालयात सरळ घुसू, अशी आमची कंडिशन आहे. सरकारला आमची हात जोडून विनंती आहे की त्यांनी आमच्याकडे लवकरात लवकर दखल घ्यावी व हे आम्हाला नुकसान झालेले नुकसान भरपाई द्यावं, अशी आम्ही नम्र विनंती करतो.